नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे तुमच्या हक्काच्या व्लॉगिंग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Amhighumakkad. मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये आम्ही जात आहोत खरवली आई मंदिर येथे. आजचा व्लॉग खूपच खास असणार आहे, कारण आम्ही आजच्या व्लॉगमध्ये कुकिंग पण करणार आहोत आणि देवीसाठी आम्ही आज कोंबड्याचा मान पण देणार आहोत.
कुकिंग
तर खूप मजा येणार आहे या व्लॉगमध्ये.
अजून
आणि धैर्या खूप एक्सायटेड आहे सकाळपासून आणि धैर्याची मम्मी पण.
का मी एक्साइटेड आहे सांगू का की आता आमच्या सोबत श्रुकू बी येणार आहे.
श्रुगू नाही येणार आहे, श्रुगू आजच्या ब्लॉगमध्ये आमच्या नाही येणार आहे. श्रुगूच्या मम्मीने फोन नाही उचलला. तर चला मित्रांनो, मजा करूया.
तुम्ही ना
खरवली देवी मंदिर हा म डोंगरामध्ये आहे, शेळगावच्या डोंगरामध्ये, आणि आम्ही इकडे कायम येत असतो.
चप्पल दे माझ्या तिथून, चप्पल दे ना.
तर आज आम्ही फॅमिलीबरोबर येत आहोत आणि आज आम्हाला थोडीशी इथे कुकिंग पण करायची आहे, कारण कोंबड्याचा मान देणार आहोत. तर त्यासाठी बोललो का नाही एक ब्लॉग पण बनवूया, तर तुम्ही पण मजा घ्या. तर आता आपण आलेलो आहोत खरवली आईच्या पायथ्याशी आणि इकडे एक डोंगरातून वर रस्ता जातो. आपण वर जाऊया गाडी लावायला, कारण आपल्याला सामान पण न्यायचं आहे भरपूर. गॅस वगैरे घेतलेली आहे आपण बरोबर. आज तर जास्त गर्दी नाही आहे मित्रांनो, तर आपल्याला बसायला जागा भेटेल इथे बऱ्यापैकी. पण इकडे एक प्रॉब्लेम आहे की कोंबड्या कापणारा पण कोणी दिसत नाही आहे. आज वाटतं आपल्यालाच कापायला लागते. अबो ए बाबा कसा झोपलाय बा कसा.
माझ्यावरती नको का, छोटा आहे,
चल येतो का रे आमच्या बरोबर?
छोटा आहे पप्पी.
पपी, तू पण तर पपी आहे माझा छोटा. बाबू पडशील, देरू देरू मस्ती नको, आरामात चल.
तिथे जाऊन मी माझी
लगेच थकला
थकलो ना.
मग बस, थकला तर इथे इथे बस इथे.
राहू दे इथे सावली आहे.
सोनिकच्या स्पीडच्या नको जाऊ, पडला तर तुला टॉनिक पाजायला लागेल मग.
हे मोगलीवाले
मित्रांनो हे बघा आपल्या आपल्या जंगलात आढळणारे प्राणी. देऱ्या इकडे बघ कोण आहेत, कोण आहेत
मला माहिती आहे. छत्रपती शिवाजी महाराज,
इकडे, कोण आहेत?
छत्रपती शिवाजी महाराज,
मग बोल जरा आता काहीतरी घोषणा दे.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
चला.
जय. तर मित्रांनो आपण पोहोचलेलो आहोत श्री खरवली आई मंदिर इथे.
अरे
आणि देऱ्या हा बघा काठीमध्ये घंटा वाजवायचा प्रयत्न करतो. पहिला चप्पल तर काढ, चप्पल काढ इकडे. बघा इथे लिहिलं ना चप्पल इथे काढायची म्हणून.
चपल्या
चपल्या नाही चप्पल. काय <laughs> थांब मी उचलतो तुला. वाजव.
उलटा नाही वाजवायचा, सरळ.
याला इथे ठेवू.
चला या. चल. की जय जय
खरवली आई देवी माते की, खरवली देवी आई माते की.
जय
जय
जय.
देरूचा जावळ पण आम्ही इथंच काढलेला ना देरू.
देरूला काहीच नाही माहिती.
देरूला नाही आठवत, देरू नसा रडत होता नुसता, टकला गेलेला तेव्हा.
मला माहिती आहे.
तर मित्रांनो, आमच्या कुकिंगसाठी सिलेंडर आलेला आहे,
लंडन खायचा.
आणि कोल्ड्रिंक.
Cold drink.
मी कोल्ड्रिंक पी पाहिले. काकीला भूक लागली. मी इथं बसून कोल्ड्रिंक पिईल.
आणि हे आमचं सामान आहे जे आम्ही जेवण बनवायला आणलेलं आहे.
तर मित्रांनो, आमचा किचनचा सेटअप लागलेला आहे. आता आम्ही इथे कांदे वगैरे कापून घेतो आणि जेवणाची तयारी करूया आपण. तर मित्रांनो, आमचा कांदा आणि टमाटर कापून झालेला आहे आणि आता इकडे अद्रक लसूणची पेस्ट बनवणार आहे माझी बायको सायली. हे बनव ग पटापट कर.
बनवते. आधी मी मटण धुवून घेते.
मटन म्हणजे आमचे इकडं चिकन बोलता ना याला.
सॉरी, गावठी कोंबडा.
हां, गावरान कोंबडा, गावठी कोंबडा.
गावठी कोंबडा धुवून घेते आधी.
साप दो.
आणि धुवून झाल्यानंतर अद्रक लसूण पेस्ट करून घेईल.
ओके, कांदा मी कापलेला आहे.
कांदा कापलेला आहे आणि लसूण मी सोललेला आहे.
हां हा, लसूण हिने सोलला, ज्याने हिने जाम मेहनत केली बिचारीने.
हा, सामानही मी घेऊन आलेली आहे.
आणि हा फुकट खाऊ बघा, याचा एक रुपयाचा काय याचा कॉ कॉन्ट्रीब्युशन नाही, फक्त
नाही,
लय भूक लागले.
फक्त याला भूक लागलेली असते.
लय भूक लागले.
बाई.
तर मित्रांनो, आता आपल्या पॅनमध्ये गेलेला आहे ऑइल. ऑइल गरम झालं की याच्यामध्ये काय टाकायचं शेफ?
अख्खा मसाला गरम होते पहिले.
फास्ट करा ना.
कसं आहे गाईस? चला जा.
तेजपत्ता
आम्ही मोजून अख्खे मसाले आणले ना घरातून, किती लागतात तेवढे.
उडतीला डोल्यावर. बंद करा, कमी करा, ओरडू नको ना.
तेलावर आता आपण कांदा टाकून घेऊया. देरू डान्स, तू ते ट्रायपोडच्या मागे नको ना लागू सोनू.
पप्पा त्याला विचार ना हो.
तू डान्स कर.
हे ब्रदर, कवार चाललास? ये मावरा घे, ये ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही. ये जा.
काय करताय मॅडम तुम्ही?
अद्रक लसूण पेस्ट. आणि काय काय खाणार?
अनिकेत स्वतः जेवायला बनवते आया. <laughs>
बाबाचं सांगू तिथं हा पिझ्झा बनवत इथं.
देरू काय खाणार? गावठी कोंबडा.
काय बनवता?
गावठी कोंबडी. काय बोलायचा? गावठी कोंबडा.
पिझ्झा पिझ्झा आम्हाला नाहीत बाबा, आम्ही गावठी लोक आहो.
आम्ही गावठी लोक, आम्ही गावठी कोंबडा, मच्छी, मटण खाणारी माणसं.
पिझ्झा तू बनवून शिकवून ये बाबा, तू शिकव आम्हाला. बघा माझ्या बायकोनी कशी पेस्ट बनवलेली आहे ती, बघू का? हा मस्त आहे. कुठं भारी येते तुला.
मला कुठाला शिकली ना, त्याला पण शिकणारच ना.
देऱ्याला कुठून कुठून कुठाला शिकले.
कांदा झाला.
मस्त आता आपला कांदा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. याला अजून थोडा वेळ अजून आपण थोडा तेलावर परतूया. त्यानंतर याच्यामध्ये आपण टाकूया मसाले वगैरे. आता मस्त गोल्डन ब्राऊन झालेला आहे आणि आता आपण याच्यामध्ये टाकूया अद्रक लसूणची पेस्ट, जी माझ्या बायकोने कुठून कुठून बनवले. असू नको. थोडा वेळ याला आपण आगीवर असा परतून घेऊया. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकूया टमाटर आणि त्यानंतर मसाले. हा मस्त लसणाचा वास गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकूया टमाटर. अर्धा टमाटर बायकोने खाली पडला. बघ, दाखव दाखव दाखव, हे बघ करामत. अर्धा टमाटरच खाली वाढला हिने. जाऊ दे आता, काय आपलाच माणूस आहे, आपलेच दात ना आपले जोड. <laughs> याच्या मित्रांनो हलकासा मीठ टाकूया, जेणेकरून आपलं टमाटर जे आपण टाकले ते चांगल्या प्रकारे सॉटे होईल. तर झाकण काय गेला.
मला काय माहित.
तर मित्रांनो आता आपण टाकूया आपला आगरी मसाला, आमच्या आजीचा मसाला, ते भरू भरू नुसता. हा टाकलेला आहे आपण आगरी मसाला, हा गरम मसाला, थोडीशी हळद आणि हा आपण टाकूया मीठ मसाला, जेणेकरून मसाला मटणाला एक मस्त फ्लेवर येईल याच्याने. आपले मसाले टाकून झालेले आहेत. आता आपण परत परतून घेऊया.
तर याच्यामध्ये आपण थोडासा पाणी घालूया, जेणेकरून मसाले करपू नये. हलकासा पाणी टाकूया, जेणेकरून मसाले पण शिजवायला बरं पडेल आणि आपला मसाला करपणार पण नाही याच्याने. बघा आपला मसाला आता मस्तपैकी असा आपल्याला शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण मटण घालून घेऊया. आता आपण मटण टाकून घेऊया याच्यामध्ये आणि आता आपण मीठ घालून घेऊया, जेणेकरून मटणाचा पण बऱ्यापैकी रसा पडेल. त्यानंतर आपण पुन्हा एकदा टेस्ट करून नंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. कोंबडा भरपूर मोठा होता, त्याच्यामुळे मटण भरपूर पडला, एक किलोच्या वर आहे. झाकण देऊ आणि त्याच्यावर वर पाणी ठेवू, तर रशासाठी मस्त आपल्याला पाणी पण गरम होईल वर, आणि झाकण ठेवल्याने मटणाचा पण रसा पडेल थोडासा, अजून चव वाढेल. हे बघा धैर्यूला मित्र आलेले आहेत भरपूर सारे. तोंडावर मोबाईल. तर मित्रांनो मस्तपैकी रसा पडलेला आहे. तर याच्यामध्ये आपण हा गरम झालेला वर ठेवलेला तो ताटावरचा पाणी टाकूया.
तर मित्रांनो झालंय असं आहे की मटण पडलंय खूप आणि आमची कढई झाली छोटी.
चालातच करू ॲडजस्ट. पण बरं झालं मटण जास्त पडलं, कारण आमच्याकडे बिनबुलाए मेहमान आलेले आहेत बरेच सारे.
हे बाबा,
ते बघा तिकडे ती पोरं आहेत, त्यांना पण जेवायचं आहे. त्यांना सांगितलं आता जेवण झाल्यानंतर या तुम्ही शिजल्यानंतर. तर मटण जास्त पडलं तर चला त्यांचं पण पोट भरेल. आता धैर्याला पण नवीन मित्र भेटतील ना धैरू.
मी आले इथून तिथपर्यंत फेकून दाखवू. बघ बघ ना. अरे भैया जी, पूर्ण पत्थर टाकी टाकी.
मित्रांनो आमचे बाबा पण आलेले आहेत जेवण शिजल्यानंतर जेवासाठी.
हे बघ ना, इतना लेट का,
काय बोलतो?
इतना लेट,
लवकर बोल, इकडे बोल, काय बोलतो?
इतना लेट आला माझा बाबा.
तुझा बाबा लेट आला ना, बाबा तिकडे दुकानात होता ना. धैर्याचा आता आजोबा आलेला आहे, आता धैर्य कशाला ऐकतो आम्हाला.
घ्या,
थांब थांब, आला तो पप्पी. घे.
त्याने पिले, तुम्हीच प्या.
तिने पिले बाबा.
हे घ्या.
मित्रांनो, आता आपण याच्यामध्ये भाजलेला खोबरा टाकूया, सुका खोबरा आम्ही घरूनच वाटून आणला होता, जेणेकरून थोडीशी ग्रेव्ही थिक होईल आणि याची पण टेस्ट येईल मस्त खोबऱ्याची. मित्रांनो, आमच्या पप्पाची भूक काही कंट्रोल होत नाही, म्हणून आता अर्धवट शिजलेलाच पप्पा खायला रेडी आहेत. सांडू नको,
सॉरी.
It's okay.
काका, पाणी पाहिजे?
तर आमचं मटण शिजलेलं आहे आणि आता आम्ही तयारी करतो राईसची, भात शिजवण्याची तयारी करतो. तोपर्यंत आमच्या पप्पाचं जेवण पण झाला. आपलं मटण शिजलेलं आहे बऱ्यापैकी, मस्त तरी पण आलेली आहे वर.
गॅस फास्ट करा, गॅस फास्ट करा.
आणि हा भात शिजत लावलाय. मीठ टाकले का?
नाही टाकायचं आहे.
मग टाक,
ये चटई येईल तिथं झालं.
मीठ टाक ना, तर मीठ टाकायला विसरतो तू.
टाकू?
बस होल,
बस होईल.
टाक थोडासा टाक, वसई अंडे टाक.
बस.
आमचा भात शिजत आहे तोपर्यंत आम्ही मस्त थोडासा चाकण्यासाठी घेतो. तर आपला भात पण मस्तपैकी शिजलेला आहे आणि आम्ही घरातून भाकरी पण घेऊन आलो होतो.
शिजत आहे.
शिजत आहे, झाला ना,
नाही अजून झालं. फुललाय कुठं भात?
फुललाय.
अजून फुलला ना तो. हे बघा, कच्चा आहे अजून.
तर आता आमचा भात फुललेला आहे माझ्या बायकोच्या बायकोच्या शब्दानुसार.
फुललेला आहे शब्दानुसार.
काय का फुलले?
मगाशी नव्हता शिजला बाबा, इकडं बा आता शिजलाय. हे बा,
सही सही सही, शिजले शिजले. चल मग आता जेवायला वाट.
गॅस घालू हा. दे रू.
तर मित्रांनो, फायनली आपला जेवण झालेलं आहे, जेवण शिजलेलं आहे, आता जेवण करायचं बाकी आहे. तर आता बसूया आपण पण जेवायला.
चुप.
तर मित्रांनो, माझा ताट आलेला आहे जेवणाचा. ही भाकरी आम्ही घरून आणली होती, नाचणीची भाकरी,
हे घे
गावठी कोंबड्याचा मटण आणि कांदा.
कांदा.
तर चला जेवायला चालू करूया.
घेऊ ना घरीच घासाल ना. चला आता.
आमचं जेवण झालेलं आहे आणि आता आमच्या पाहुण्यांचं पण जेवण झालेलं आहे. तर सगळे बसलेले आहेत थंडा पिण्यासाठी.
हा तिथं आहे बघ.
चला पाहुण्यांची सोय करा पटापट.
हॅलो गजा, ठंडा पिएगा? हाँ, ठंडा पिएगा क्या? रुको रुको, अच्छे से अच्छे से पकड़, अच्छे से पकड़.
गजा, पेट भर गया क्या तेरा?
गजा गजा. ए तू पिएगा क्या ठंडा?
पी ना क्या?
हा बघा मित्रांनो, आमचा अजून एक नवीन पाहुणा आला.
जा बैठ के पिए जा.
तू लेट झाला बाळा, आता तुला जेवायला नाही भेटणार, जेवायला संपला आमचा. त्याच्या कपमध्ये घेतो,
चहाच्या कप मध्ये पी आता, ग्लास संपली. व्यवस्थित पकड.
नीट पकड. ये बेटा, नाम क्या तुम्हारा?
घे, जास्त नको
<laughs>
बंद करे राखा.
हम्म.
छे नीचे
तुम सब लोग कहाँ पे रहते हो?
भोलेनाथ नगर.
भोलेनाथ नगर. नाम बताओ एक एक का. आपका नाम?
कार्तिक,
कार्तिक. तुम्हारा?
आर्यन, धीरज, नम्रता, नम्रता, प्रियांशु,
आर्यन. तुम्हारा? धीरज. तुम्हारा? प्रियांशु. अरे वाह, ये तो गजा, गजा तो हमको मालूम पड़ गया सबको.
बलता,
आपका नाम? बोल ना, बोल ना, बोल, त्यांना माहिती होईल ना.
डेरिया, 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 डेरिया.
इकडे कॅमेऱ्यात बघून बोल, इकडे बघ.
कुछ करने वाले हैं.
हे बघा, आमच्या धैर्यचे नवीन मित्र आम्हाला सगळे हेल्प करायला आले आणि आता सगळं गा गाडीमध्ये सामान पोहोचवण्यासाठी मदत करतात आम्हाला.
आजू
तर चला मित्रांनो, तो त्याच्या टाक, त्याच्या टाक.
चार
रुको रुको रुको, इसमें रख.
चल चल.
हे पळू नका, धावू नका. चलो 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 चलो.
चलो चलो.
झाला सगळा इथला.
गजा किधर जा रहे हैं?
तर मित्रांनो, आम्ही केलेली आहे खूप मज्जा, कारण आज आम्हाला भेटला नवीन मित्र आमचा गजा.
मजा गज्जा
तर अशा प्रकारे आम्ही आजचा दिवस खूप आनंदी साजरा केलेला आहे. आज आम्ही कुकिंग केली, मजा केली आणि आता आम्ही घरी जात आहोत.
मजा मजा गज्जा भी गज्जा भी मिला गज्जा गज्जा.
आमचं जेवण झालेलं आहे. तर हा व्लॉग मी इथेच एंड करतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. धैर्या, काही बोलणार तुम्ही?
कमेंट करो, लाईक करो, शेअर करो.